कोल्हापूर लवंगी आहे, 300 रुपये किलो आहे.
ओके.
त्याच्यानंतर नंदुरबार ज्वाला येते, एकदम तिखट.
हं. ओके, कोणती मिरची म्हटलं आहे?
ही संकेश्वरीमध्ये संकेश्वरीमध्ये दोन प्रकार.
संकेश्वरी. ओके. हं.
ही प्रॉपर कर्नाटकची बॅडगी येते.
हं.
हिला सुरकुत्या चांगल्या असतात.
हं.
हे असं आतमध्ये फोडली की हिचा जो आतला कलर जो आहे तो एकदम डार्क रेड कलर यायला पाहिजे, ब्लड रेड कलर यायला पाहिजे.
ओके. हं, हं.
पावडर आहे विथ डेटाच्या पण आहेत.
इकडे.
कोल्हापूर लवंगी आहे, 220 रुपये किलो आहे.
ओके.
हळकुंडामध्ये तीन प्रकार. ही पहिला प्रकार जो आहे हा राजापुरी, हा पहिला एकदम बेसिक प्रकार येतो. एकदम लवंग काळी भोर लवंगी 60 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
हं. 60 रुपयाला 50 ग्रॅम.
60 रुपयाला 50 ग्रॅम.
ओके. मोठी मोठी पण आहे.
आणि मोठा जम्बो माल येतो एकदम.
एकदम मोठी आहे, कडक आहे.
एकदम टपोरा जमेल वाळलेला माल सगळा.
मोठी पण आहे.
ग्रीन येत नाही, एक होल येत नाही तरी येणार नाही तमालपत्राला एकदम ग्रीनिश येतं, फ्रेश पाहिजे.
एकदम ग्रीन ग्रीन, एकदम फ्रेश पत्ते दिसतात.
हे जे धागे दिसतात हे धागे पाहिजेत त्याला, तर ती सुंठ ती ओरिजिनल व्यवस्थित.
ओके, तर ओरिजिनल. ओके. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये सुद्धा. आता उन्हाळा चालू झाला आहे आणि सगळ्या गृहिणींची उन्हाळी वाळवण करण्याची लगबग सुरू असते. त्यातीलच एक म्हणजे आपला घरगुती लाल मसाला किंवा तिखटही म्हणू शकतो. हाही जास्त प्रमाणात उन्हाळ्यातच बनवला जातो. त्याचसाठी मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे मिरची मार्केटमध्ये, जे की महात्मा फुले मार्केटमध्ये आहे, एक्झॅक्ट तुळशीबागेच्या समोर. मगाशी मी दाखवलेलं फुलांचं मार्केट, तिथूनच आतमध्ये Mirchi Market आहे. यामध्ये आपण सर्व मिरच्यांचे प्रकार बघणार आहोत, त्यांचे मार्केटमधील भावही जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मसाल्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे मसालेही बघणार आहोत. दोन दोन तीन तीन व्हरायटीमध्ये सगळे मसाले इथे बघायला मिळणार आहे. मिरच्यांचेही भरपूर असे सारे प्रकार बघायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला गावाकडील गावठी कडधान्य पाहिजे असेल तर तेही या शॉपमध्ये मिळणार आहेत.
नाही ना, त्याला बारीकच लागतो.
तर आता आपण आलेलो आहोत महात्मा फुले मार्केटमधील चौनेश्वरी प्रोव्हिजन स्टोअर्स या ठिकाणी. तर तिथे आपण पूर्ण सगळ्या मिरच्यांचे भाव बघणार आहोत कसे आहेत, पूर्ण मसाले बघणार आहोत आणि मिरचींच्या कोणकोणत्या व्हरायटी आहेत, मिरच्या कशा आहेत तेही बघणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर आपल्यासोबत आहेत चौनेश्वर प्रोव्हिजन स्टोअरचे ओनर रोहन सर.
बोला, कुठली पाहिजे?
ते आपल्याला सगळे मिरच्यांबद्दल इन्फॉर्मेशन देतील. तर चला सर, सुरू करूयात.
आपल्याकडे कोल्हापूर लवंगी असते. कोल्हापूर लवंगी येते
ओके.
300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
300 रुपये किलो ही जी आहे ही, हो, ही 300 रुपये किलो.
फक्त मिरची घेतली तर 300 रुपये किलो. आणि मसाला वगैरे सगळं सोबत घ्यायचं म्हटलं तर?
सगळं घेतलं, सगळं आहे सोबत, सगळं आहे आपल्याकडे. ही कोल्हापूर लवंगी आहे, 300 रुपये किलो आहे.
ओके.
त्याच्यानंतर ही आहे, ही गावरान लवंगी आहे. हिचं पातळ साल येतं, मिरची तिखट असते एकदम पातळ साल आहे, कलर चांगला आहे हिला.
ओके. हम्म, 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 हम्म.
ही घेतली 320 रुपये किलो आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे ही नंदुरबार ज्वाला येते, एकदम तिखट, म्हणजे जिथं एक चमचा टाकायचा तिथं अर्धा चमचा टाकावा लागतो.
हं, हं, हं.
पुरवठ्याला जास्त येते.
ओके.
माल एकदम चांगला आहे, वाळलेला माल आहे, तिखट येईल एकदम.
हं, हं. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे ही संकेश्वरीमध्ये दोन प्रकार आहेत. ही घेतली ही 300 रुपये किलो आहे.
ओके. कोणती मिरची म्हटलं आहे?
ही संकेश्वरीमध्ये दोन प्रकार आहेत आपल्याकडे.
संकेश्वरी. ओके. हं, हं.
ही आजूबाजूच्या गावातली येते संकेश्वर, 300 रुपये किलो.
ओके.
आणि प्रॉपर संकेश्वरची जी मिरची येते ती ही आहे, ही वाली.
ओके.
ही घेतली ही 320 रुपये किलो आहे. हा,
320 रुपये. ओके. मग मसाले वगैरे घेतले तर काही कमी रेट वगैरे नाही?
मसाले घेतले तर थोडंफार कमी रेट होतो, कारण का रेट बघावा लागतो.
ओके. हां, हां.
आता बॅडगीमध्ये म्हणलं तर बॅडगीमध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहेत.
हं.
ही जी आहे ही आंध्राची बॅडगी येते, कलरसाठी आहे चांगली, पण हे साधारण एक 6-8 महिन्यामध्ये हिचा कलर थोडासा फेंट होऊन जातो.
ओके. हं, हं. फेंट होतो. ओके.
त्याच्यासाठी आपण चांगला माल ठेवलेला आहे.
म्हणजे जास्त दिवस स्टोअर नाही करू शकत ती.
हो, जास्त दिवस स्टोर नाही, हॉटेलसाठी म्हणलं तर हे ठीक आहे.
हॉटेल यूजसाठी.
हो, आता ही जी आहे ही प्रॉपर कर्नाटकची बॅडगी येते.
ओके. हं,
हिला सुरकुत्या चांगल्या असतात, वाळलेला माल आहे, हिला कलर एकदम डार्क रेड कलर येईल, क्वालिटी एकदम याची चांगली येते.
हं. Dark red. Okay. हं, हं.
हो, त्याच्यानंतर आपल्याकडे ही एक सिंगल पट्टी म्हणून मिरची आहे.
हं,
हिला कलर एकदम डार्क रेड कलर येतो हिला.
हं.
ह्याचं साल जे आहे थोडस जाड असतं, पण ही कलरला चांगली आणि टेस्टला एकदम बेस्ट येईल ती.
जाडसर आहे. ओके. ओके. तिखटपणा जास्त नसतो ना याच्यामध्ये?
त्याच्यानंतर नाही, हिला तिखटपणा एक कमी असतो, कलर आणि जी भाजी घट्ट होण्यासाठी असते ती ह्या दोन मिरच्या असतात.
फक्त कलरसाठी. ओके. ओके.
ही एक आहे सिंगल पट्टी आणि ह्याच्यातली एक आहे ती दुसरी आहे ती डबल पट्टी, ती मी दाखवतो तुम्हाला.
हं. ओके.
ही आहे आपल्याकडे ही काश्मीरी आहे, काश्मीरी 480 रुपये किलो.
काश्मीरी. ओके. 480.
हिचं काय होतं, बाजारामध्ये डुप्लिकेट पण भरपूर होतं. जी जाड बॅडगी येते ते जाड लोक जाड बॅडगीला पण काश्मीर म्हणून विकली जाते.
हं. ओके.
गिऱ्हाईकाची तिथं फसवणूक होते, ते नीट बघून घ्या.
ओके.
हे असं आतमध्ये फोडली की हिचा जो आतला कलर जो आहे तो एकदम डार्क रेड कलर यायला पाहिजे, ब्लड रेड कलर यायला पाहिजे.
ओके. हं, हं.
पावडर याची झाल्याच्या नंतर जो आतला कलर होतो तो तिचा पावडरचा कलर होतो.
एकदम तर्रीसाठी वगैरे एकदम छान.
तर्रीसाठी एकदम बेस्ट. हो,
ओके. हं, हं. पूर्ण देठ काढलेलं आहे तर हां.
हे सगळे आपल्याकडे देठ काढलेले येतं, सगळं पूर्ण ह्याचं देठ निवडक माल येतो आपल्याकडे, जेणेकरून गिऱ्हाईकांची काय, गिऱ्हाईकाला फक्त डायरेक्ट पसरून टाकायचं, वाळत घालायचं आणि डायरेक्ट कांडपवर मिरची निवड गाळायला घेऊन जायचं.
हं. ओके. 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 म्हणजे सगळे देठ काढलेल्याच मिरच्या मिळतील, विथ डेटाच्या मिळतील इकडे?
हो हो, डेट काढलेलंच आहे. विथ डेटाच्या पण आहेत. कोल्हापूर लवंगी आहे, 220 रुपये किलो आहे, पातळ साल आहे.
ओके.
हो हो, 220 रुपये किलो.
220 रुपये किलो ती. हं, हं, हं.
ही घेतली. ही आहे आपल्याकडे गावरान लवंगी आहे, 240 रुपये किलो.
गावरान. ओके.
त्याच्यानंतर ह्याच्यातलंच बॅडगीचा एक प्रकार होतो आपल्याकडे.
बॅडगी पण ही जी आहे ही कर्नाटकची बॅडगी आहे आपल्याकडे. ही घेतली 280 रुपये किलो येते.
कर्नाटकी बेडगी. ओके.
कलर एकदम डार्क रेड कलर येईल याचा.
कुठली मिरची पाहिजे?
त्याच्यानंतर
बेडगीमध्ये कोणत्याच मिरचीला तिखटपणा नाही येणार, फक्त कलरसाठी.
बॅडगी ही 70% कलर असतो आणि
ओके.
ही ओरिजिनल आहे, 340 रुपये किलो,
20-25% तिचा तिखटपणा येतो.
ओके.
हो.
डार्क कलर आहे.
आता हळकुंडामध्ये आपल्याकडे तीन प्रकार येतात. हळकुंडामध्ये तीन प्रकार. ही पहिला प्रकार जो आहे हा राजापुरी, हा पहिला एकदम बेसिक प्रकार येतो. याचा कलर बघू शकता तुम्ही.
राजापुरी.
ही 320 रुपये किलो आहे.
ओके.
ह्याच्यापेक्षा एकदम चांगली म्हणलं तर वायगाव हळकुंड येते. वायगाव हळकुंडाचा कलर बघू शकता तुम्ही आतनं, एकदम डार्क रेड कलर येतो.
डार्क, हा डार्क रेड मध्ये दिसतोय.
ही घेतली 360 रुपये किलो आहे.
ओके.
आणि ह्याच्यापेक्षा एकदम बेस्ट क्वालिटी म्हणलं तर केशर सलम येते बाजारामध्ये.
लावतो मी, तुम्ही चॉईस करा.
ह्याच हळकुंडाला ना थोडं हे बघून घ्या. ही जी आहे ही 400 रुपये किलो आहे. ही केशर सेलम आहे.
400 रुपये.
ही फक्त चौनेश्वर प्रोव्हिजन स्टोअर मध्ये 100% मिळू शकते तुम्हाला, बेस्ट क्वालिटी मिळेल.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे धन्यामध्ये दोन प्रकार आहेत. हा गावरान धना आहे, ह्याला पॉलिश केलेला नाहीये, फक्त बिना पॉलिशचा धना, गावरान धना.
गावरान. ओके.
हा घेतला हा 200 रुपये किलो आहे.
ओके. 200 रुपये किलो.
हो हो.
ओके.
त्यातली दुसरी क्वालिटी गावरानमध्येच हा दुसरा येतो गोल्डन गावरान. मसाल्याला जास्त करून हा वापरला जातो, मसाल्यासाठी हा वापरला जातो.
गोल्डन गावरान. ओके. मसाल्यासाठी हा जास्त यूज होतो तर. ओके.
त्याचा वास चांगला येतो. त्याच्यानंतर आपल्याकडे धना पावडर, धना 200 रुपये किलो आहे गावरान धना.
त्याची काय प्राइस?
गोल्डन गावरान घेतला 240 रुपये किलो आहे.
ओके.
त्याच्यानंतर जो आपण वर्षभरासाठी साठवणुकीसाठी जिरा धना पावडर करतो तर त्याला धना पावडरसाठी हा इंदोरी धना येतो.
ओके. धना पावडर साठी हा. ओके. इंदोरी धना.
इंदोरी धना येतो. हा घेतला हा 280 रुपये किलो.
स्मेल वगैरे पण चांगला येतो याचा.
याला स्मेल चांगला असतो, बारीक धना, एकदम क्वालिटी चांगली येते या धन्याची. ही जी येते ही रेशम पट्टा मिरची येते, जी पूर्वी पावभाजी वापरायला, पावभाजी बनवायला जे भाजी घट्ट व्हायला ही जी वापरली जायची, ही आहे आता 600 रुपये किलो.
रेशम पट्टा. 600 रुपये किलो.
600 रुपये किलो. माल चांगला आहे.
भाजी घट्ट होण्यासाठी वापरतात.
भाजी घट्ट होण्यासाठी ही वापरली जाते, पंजाबीला म्हणा, पावभाजीला म्हणा, माल चांगला येतो.
ओके. ओके. म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे जास्त यूज होत असेल.
हॉटेलसाठी हो
ऐका ना
हा.
हा यूज होतो त्याचा.
ताई, एवढं आठवतं 2010 रुपये.
ओके.
आता आपण मसाले बघूयात. ही जी आहे ही लवंग आहे. हिचा पूर्णपणे जे याला वरचं जे टोपी आहे ती याला पूर्णपणे एकदम लवंग, काळी भोर लवंग येईल, एकदम तिखट येते ही,
पांढरी.
तिखट मध्ये.
तिखट मध्ये येते एकदम.
ओके. कशी आहे ही?
ही घेतली ही 90 रुपयाला 50 ग्राम आहे.
90 रुपयाला 50 ग्रॅम.
हो. हे वरची जी आहे ही कॅप बघून घ्यायची, फ्रेश आहे.
ओके. एकदम फ्रेश दिसतीये.
ही कॅप बघून घ्यायची, हिला कॅप पाहिजे, तेलवाली लवंग आहे ही.
ओके. ओके.
दालचिनी आहे, दालचिनी आहे एकदम प्रॉपर.
नाही नाही, पैसे तर कमी नाही, रेट एकदम रिझनेबल असतो.
हिला जे आहे पहिलं पूर्वी यायचं एकदम पातळ साली जी यायची, आता ही अशी रिंग टाईप मध्ये येते, सिगरेट दालचिनी म्हणतात तिला.
हा, पातळ साली जात होतं. हा, ह्याची भरपूर जाड साल आहे.
ही घेतली हो, ह्याचा तिखट येतात एकदम.
हा,
ही घेतली हो, तिखट येते.
तिखट आहे का ही? ओके.
ही घेतली 60 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
60 रुपयाला 50 ग्रॅम.
60 रुपयाला 50 ग्रॅम.
ठीक आहे ताई.
ओके.
आता काळी मिरी बघा, याला ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना पपईच्या बिया पण मिक्स होतात ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये. ओके.
एकदम बोल्ड येते ही, तिखट येईल एकदम.
हम्म. हम्म. हम्म.
हातात घेतलं तर वजन
हम्म.
हातात गेलं तर वजन लगेच तुम्हाला कळून जाईल वजन किती येतं त्याचं काय ते, पोकळ नाहीये.
भरीव आहे एकदम. पोकळ नाहीये. हम्म.
तर हा शहाजीरा आहे. शहाजीरा पूर्ण अफगाणचा शहाजीरा येतो आपल्याकडे.
ओके.
त्याला एक काडी खडा गार, म्हणजे जे गृहिणींना जे घरी जाऊन निवडावं लागतं, साफ करावं लागतं, त्याला साफ करायची गरज नाहीये.
हम्म. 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 साफ करायला लागतं. ओके. ओके, तसं काहीच नाही, पूर्ण फ्रेश आणि एकदम क्लीन दिसतीये.
पूर्ण फ्रेश आहे, क्लीन आहे. त्याला एक काडी येणार नाही, एक खडा येणार, एक गार येणार नाही त्याला काय.
हम्म. हम्म. हम्म.
याचा वास बघितला ना तर तुम्हाला
हा, वास पण खूप छान आहे.
वास का नाही ना
एकदम हो
वास इकडे पर्यंत येत आहे. काय रेंज आहे याची?
हा घेतला हा 75 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
येताना पिशवी घेऊन यायची हो.
हा 75 रुपयाला 50 ग्रॅम.
75 रुपयाला. ह्याच्यामध्ये काही फसवणूक वगैरे होते का?
ह्याच्यामध्ये फसवणूक म्हणजे कसं होतं, ह्याच्यामध्ये क्वालिटी भरपूर येतात.
मिक्स जिरा वगैरे. हा. ओके.
हा जो आहे हा फर्स्ट क्वालिटीचा माल आहे आपल्याकडे, फर्स्ट क्वालिटीचा माल.
ओके.
म्हणजे ती इच्छा आहे तुमची काय कशी काय.
ही मसाले विलायची बघा आता एकदम बोल्ड दिली, पूर्ण दाणा ह्याच्यात भरलेला आहे
हा, एकदम. आणि मोठी मोठी पण आहे.
आणि मोठा जम्बो माल येतो, एकदम कडक येईल ती मसाले विलायची आहे.
एकदम मोठी आहे, कडक आहे. हम्म. हम्म.
ही घेतली, ही आपल्याकडे आहे 150 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
150 रुपयाला 50 ग्रॅम.
150 रुपयाला 50 ग्रॅम.
ओके.
ह्याच्यामध्ये बारीक पण येते, पण बारीक काही कामाची नाहीये.
ओके.
बारीक मध्ये जे दाणा असतो ते काळा दाणा, तो प्रॉपर व्यवस्थित येत नाही, भरलेला येत नाही.
हम्म. ओके, म्हणून ही मोठी बेटर राहील मसाल्यासाठी.
हो. हिरवी विलायची बघा आता, हिरवी विलायची पण एकदम बोल्ड येते, पूर्ण भरलेली येते,
हम्म.
एकदम टपोरा जाणेल वाळलेला माल, सगळा ग्रीनिश माल आहे पूर्ण कलर.
मोठी पण आहे. हम्म. काय कशी ग्रॅम आहे ही?
ही घेतली, ही आपल्याकडे 250 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
250 रुपये 50 ग्रॅम.
हिरवी विलायची आता महाग झालेली आहे खूप.
ओके. आता मसाल्यांचा सीझनच चालू झाला ना, त्याच्यामुळे.
हो, मसाल्यांचा सीझनच चालू झालेला आहे आता. ही जायपत्री आहे बघा, जायपत्री पण पूर्ण फ्लॉवर आहे, पूर्णपणे फ्लॉवर आहे.
हम्म.
प्रत्येक याला स्मेल, याला स्मेल बिर्याणीला वापरलं जातं आहे, परत मसाल्यांमध्ये पण चालतंय.
स्मेल ह्याचा खूप छान येतोय. स्मेल भरपूर चांगला. हम्म. बिर्याणीसाठी जास्त यूज केलं जातं. ओके.
हे घेतलंय 200 रुपयाला 50 ग्रॅम आहे आपल्याकडे.
200 रुपये 50 ग्रॅम.
हो हो, नाहीतर अजून दुसरीकडे बघितलं ना तर एकदम तुकडे तुकडे येतात, त्याचा काहीच उपयोग नाही.
स्मेल खूप छान येतोय ह्याचा. हम्म. हम्म. हा हा हा.
हे पूर्ण फ्लॉवर आहे.
पूर्ण फुल असल्यासारखं दिसतंय. हा, फ्लावर मध्ये ते.
हो, हे पूर्ण फुल आहे.
हा.
आता ही मायपत्री आहे, मायपत्री पण पूर्ण ही
मायपत्री.
हिला मायपत्री म्हणतात.
ओके.
आता ही जी बघितली आपण, ही फक्त वासाचं काम करते मसाल्यामध्ये.
हा. ओके. हा.
हे बिर्याणीला आपण टाकू शकतो, बिर्याणीला वास त्याचा चांगला येतो.
हम्म. हम्म. ओके.
ही फक्त मसाल्याला वापरली जाते, हिला चव चांगली असते, चव चांगली असते.
हा. चव चांगली येते. अच्छा, म्हणजे मसाल्याला टेस्ट चांगली येते याने.
मसाल्याला टेस्ट येण्यासाठी मायपत्रीचा वापर होतो, जायपत्रीचा पण होतो, जायपत्रीचा वास होतो, वास आहे, हिला चव आहे.
ओके. हम्म. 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 ओके.
आता हे बादल फुल आहे, बादल फुल पण पूर्णपणे प्रॉपर फुल आहे सगळं.
ओके.
ह्याला कलर येणार नाही. बाजारात ह्याचा कलरवाला पण येतो, कलरवाल्याचा काही उपयोग नाहीये. फक्त ते दिसायला राहतं, व्यवस्थित राहतं, पण काहीच त्याचा उपयोग नाहीये.
ओके, ह्याचा पण स्मेल येतोय.
हे पूर्ण फुल आहे. हे बिर्याणीला पण आपण वापरू शकतो आणि मसाल्याला पण वापरू शकतो तुम्ही.
ओके. मसाल्याला पण. ओके.
मसाल्याला तर सगळ्यात बेस्ट आहे ते.
वेळ लागेल का थोडा?
हे प्रॉपर फुल आहे सगळे, एक एक फुल आहे.
मला जायचंय लांब.
साईज पण बऱ्यापैकी मोठी आहे याची.
याच्यामध्ये साईज पण मोठी आहे याची.
हा.
चुरा बिरा याला काही येत नाही अजिबात.
ओके.
हे घेतलं हे 150 रुपये, 120 रुपयाला 50 ग्राम, सॉरी, 120 रुपयाला 50 ग्राम.
120 रुपयाला 50 ग्रॅम. ओके.
नॅचरल दालचिनी थोडी टेस्ट करायला देतो मी तुम्हाला.
रिटेल मध्ये शॉप चालतं आपलं हे सगळं?
Retail.
Okay.
आता हे नाकेश्वर आहे बघा.
तुम्हाला दालचिनी टेस्ट करायला देतो.
नाकेश्वर येतं 200 रुपयाला 50 ग्राम.
जेवढी आहे ना,
200 रुपये 50 ग्रॅम.
ह्याला काडी येणार नाही, नाहीतर बाहेर बघितलं तर ह्याला काडी येते. काडीवाला असेल तर काही उपयोगाचं नाहीये. हे घेतलं हे 200 रुपयाला 50 ग्राम.
पूर्ण क्लीन पण दिसतंय, एकदम स्वच्छ.
पूर्णपणे क्लीन आहे. त्याच्यामध्ये एक खडा येणार नाही किंवा असं बाकीचं कुठलं काडी बिडी काहीच येत नाही याला.
जेवढी चावता येईल ना तेवढी चावता येईल. लाईटली गोड लागली पाहिजे, नाही तिखट लागली पाहिजे.
मसाल्यासाठीच यूज होतो याचा पण.
मसाल्यासाठी नाकेश्वर यूज होतो.
ओके.
आयुर्वेदिक वस्तू आहे ही. परत हे त्रिफळा आहे. हा त्रिफळा चूर्ण जे आपण घेतो,
ओके.
आयुर्वेदिक वस्तू आहे पण ह्याला पण ते पण बी येणार नाही, काही नाही, काही नाही.
हा.
सीडलेस म्हणतात त्याला. नाहीतर बघितलं तर त्याच्यामध्ये सीड जास्त येतात.
सीडलेस. ओके.
मसाल्याला हे एकदम चांगलं. हे घेतलं हो, स्वच्छ आहेत, निवडायची काहीच गरज नाहीये.
ते सगळे मसाले एकदम स्वच्छ आणि क्लीन आहेत.
कुठलाच मसाला आहे हो, क्वालिटी सगळ्यात एकदम बेस्ट आहे.
आणि एकदम क्वालिटी वगैरे पण सगळ्यांची छान आहे. हे कसा ग्रॅम राहील?
हे 120 रुपयाला 50 ग्रॅम त्रिफळा.
ओके.
आता आपण आहे ना तमालपत्र बघा. तमालपत्राला एक काडी येत नाही, एक होल येत नाही, किडलेलं असतं.
तमालपत्राचे पॅकिंगच येतात का?
आपल्याकडे तसं काहीच येत नाही. तमालपत्राचं पॅकिंग येतं सगळं,
ओके.
पॅक करून ठेवतो नंतर वर्षासाठी.
पॅक करून ठेवतो आपण. काडी येत नाही, एक होल येत नाही, तरी येणार नाही.
एकदम ग्रीन ग्रीन एकदम फ्रेश पत्ते दिसतात.
तमालपत्राला एकदम ग्रीनिश येतं, फ्रेश.
हा, आणि मोठे मोठे पण आहेत, असे चुरा वगैरे काही नाहीये.
हो, मोठे आहेत एकदम. नाहीतर चुरा येतो, परत कीड येते,
किडी
हा, तसं एकही होल दिसत नाहीये, फ्रेश दिसतंय एकदम.
तसं काही येणार नाही आपल्याकडे. पॅकिंगच आहे आपल्याकडे.
ओके, तुम्हीच करता का पॅकिंग?
30, हो,
ओके.
शाळू जेवढा मोठा तेवढं चवीला
30 रुपयाला 50 ग्रॅम. 50 ग्रॅम मध्ये पॅकिंग आहे आपल्याकडे.
30 रुपयाला. ओके.
वापरा नाही, 1 किलो जास्त नाही लागत.
दगडफूल आहे. दगडफूल पण आपल्याकडे पूर्णपणे फुल येतं. ह्याच्यामध्ये काडी येणार नाही, काही नाही, काही नाही, किंवा झाडाचे जाड साल येत नाही, काही नाही, काहीच नाही.
ते फक्त फुलच दिसतंय.
हे फक्त फुल येणार, पूर्णपणे फुल येणार आहे.
ओके. स्मेल प्रत्येक मसाल्याचा येतोय हा.
स्मेल प्रत्येक येते हो.
एकदम फ्रेश वाटतंय.
आता ही आपल्याकडे कोचीनची सुंठ येते.
कोचिन सुंठ.
कोचीनची सुंठ.
ओके.
200.
आता हे आपण फोडल्याच्या नंतर आहे ना, त्यातनं धागा निघाला पाहिजे. हे जे धागे दिसतात हे धागे पाहिजेत त्याला, तर ती सुंठ ती ओरिजिनल व्यवस्थित पांढरी शुभ्र.
ओके, तर ओरिजिनल, ओके. आणि एकदम पांढरे शुभ्र दिसते फोडल्यावरती.
ही घेतली ही 60 रुपयाला, 40 रुपयाला 50 ग्रॅम.
40 रुपयाला 50 ग्रॅम.
हो.
ओके.
अर्धा किलो हळकुंड ते घेतले तर त्याची पावडर किती होते?
जिरा आहे हा, बिगर काडी येणार.
आपला साधा जिरा
450 4.5.
हो, रेग्युलर जिरा.
रेग्युलर यूज मधला. ओके.
हा घेतला बिगर मुशील, काडी येणार नाही, खडा येणार नाही, पूर्णपणे निवडलेला आहे, गार येणार नाही.
आणि मोठा मोठा आहे, जास्त बारीक नाहीये.
हो.
सांग ना.
हे चांगलं.
हा घेतला हा 120 रुपये पावशेर आहे,
लवंग मिरची
120 रुपये पावशेर.
120 रुपये पावशेर,
1 किलो,
फ्रेश आहे एकदम.
फ्रेश एकदम.
बेडगी पाव किलो, काश्मीरी अर्धा.
आता हे तीळ आहेत बघा, तीळ पण पूर्णपणे गावरान तीळ आहेत, पॉलिश वाले नाही आहेत तेवढं आपण, हे बिगर
पांढरे तीळ, गावरान तीळ आहेत का हे? ओके, हा.
हळकुंड पाहिजे ते
पॉलिश होतात पूर्णपणे
त्याच्या कलर
कुठल्या आहेत चांगल्या
करण.
वरूनच समजतंय
हळकुंड?
हो हो,
लगे गावरान तीळ आहेत हे.
ते कसं आहे?
पूर्णपणे भरलेले येतात ते, 60 रुपये पावशेर.
400 रुपये.
पोकळ वगैरे काही कुठे
पोकळ येत नाही,
बाईगाव घेतली
दिसत नाहीये किंवा कीड पण
नाही नाही
300,
वाटत नाहीये
नाही
राजापुरी घेतली
कुठे.
नाही,
320.
कसे पावशेर म्हटलं?
60 रुपये पावशेर.
ओके.
सेलमचं
लगेच तामिळनाडूची तिकडे.
किलो. पण त्याचं म्हणजे टिकेल का कलर, नाही तर फेड
आता ना ही बडीशेप बघा,
2 वर्ष राहून
होत
एकदम ग्रीन कलर मध्ये येते.
जो फेड होतो तो आम्ही सांगतो की 4 महिन्यात काळी पडते.
कलर आहे, वाटतं की कलर आहे याला, पण याला कलर नाहीये.
राजापुरी घेतली तर आम्ही देताना सांगून देतो कस्टमरला
ही ओरिजिनल ग्रीनिश बडीशेप
ओके.
की 4 महिन्यात काळी पडायला चालू आहे.
आहे. ही घेतली ही 140 रुपयाला पावशेर आहे.
सेलमची 1.5 वर्ष राहते.
ओके. कुठे आपल्या महाराष्ट्रामधलेच आहे?
एकदम नाही,
आरोग्यासाठी चांगली.
महाराष्ट्रीयन?
ही येते गुजरातच्या तिकडनं येते,
राहील ना एक वर्ष तरी?
गुजरातच्या तिकडून येते.
तिकडनं येते.
ओके.
घरापासून डॉक्टर चार हात लांब
स्मेल वगैरे छान आहे याचा.
स्मेल एकदम चांगला आहे, जे आपण बडीशेप बेस्ट क्वालिटीची
सेलमसाठी.
ठीक आहे, ते 1 किलो द्या.
एकदम.
लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र सगळं 50.
आता खसखस बघा, ही खसखस कधी कधी ते त्याच्यामध्ये राजगिरा मिक्स येतो,
हो, एक एक सांगा. लवंग.
खसखस मध्ये राजगिरा मिक्स येतो.
खसखस मध्ये राजगिरा मिक्स होतो, त्याचा भाव कमी होतो,
ओके.
लवंग, मिरी,
पण ते काही कामाचं नाही.
हा
ते तेलात
दालचिनी,
हा.
टाकल्याच्या नंतर ते फुलतो,
तमालपत्र,
हा, फुलतो, समजत असेल लगेच.
राजगिरा जो आहे तो फुलतो, ते लगेच गळून येतो. पूर्णपणे गावरान खसखस आहे ही.
जायफळ मायपट्टी,
ही 140 रुपये 50 ग्रॅम आहे आपल्याकडे,
जायफळ
140 रुपये
नागकेशर,
140 रुपये 50 ग्रॅम.
50 ग्रॅम. ओके.
खसखस महाग आहे, खसखस हिरवी विलायची महाग आहे सध्या यावर्षी.
बादल, शहाजिरे, मसाला वेलची, हिरवी वेलची,
खसखसचे रेट कंटिन्यू असे जास्तच राहतात ना?
हो.
हिरवी वेलची, बडीशेप, तीळ, गावरान तीळ.
आता आपल्याकडे हा जो आहे हा भारीवाला हिंग आहे आपल्याकडे. हा हा घेतला हा 140 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
बाकीचं आधीचं सगळं 50.
जिथे
वास लगेच आला त्याचा.
कशी आहे?
खूप टाकायचं त्याची काहीच गरज नाही, दोन 50 ग्रॅमचं पॅकेट टाकलं बास होऊन जातं ते.
त्यांची 180 रुपयाला 100 ग्रॅम. हे उमेश, मला ह्याच्यात धने 1.5 पावशेर आणि हळकुंड
ओके.
हो, म्हणजे वास घेतला ना, वास घेऊन बघा, तुम्हाला लगेच
50 म्हणजे यांची यादी मोजून देतो.
वास इथपर्यंत येतोय.
लक्षात येईल ते.
द्या 100 ग्रॅम.
वास येतोय लांबपर्यंत, इथपर्यंत येतोय.
हा इंदोरचा हिंग येतो, भारीवाला हिंग.
इंदोरचा.
हो, हा घेतला हा 140
ओके.
मीठ, खडा मीठ आहे
रुपयाला 50 ग्रॅम आहे,
140 रुपये 50
ते पाव किलो.
140 रुपयाला 50 ग्रॅम.
ग्रॅम. ओके.
ते
कारण मसाल्यात तेवढंच लागतं.
हे रेग्युलरच्या भाज्यांमध्ये वगैरे पण युज करू
ते वापरून टाकायचं,
हो,
शकतो
भाजी यूज
आता
आपण हा
करायचं,
हा जो हो
हिंग.
पाणी गरम
तो भाज्यांना पण होतो, वरणाला
तेच आहे वापर.
पाणी गरम करायचं, टाकायचं,
टाकू शकता आपण. हा जो आहे हा साधा हिंग आहे, ह्याला वास पण येणार नाही तुम्हाला, फक्त नावाला हिंग आहे हा,
साधा हिंग. नाही येत आहे.
नरम होतं, सगळं होतं.
ह्याला वास पण येणार नाही तुम्हाला.
आणि हे पॉलिश वगैरे झाल्यासारखं दिसतंय.
पॉलिश हो, हा 70 रुपयाला 50 ग्रॅम आहे हा.
नको एवढा 1 किलो नको, मी बघू छोटं बाळ.
नाही मिळणारच नाही. विश्वास द्यायला काय नाही का? 1.5 पावशेर झाला. हळकुंड 50 ग्रॅम.
मसाल्यातली एक वस्तू बघा, ही कबाब चिनी म्हणून येते, कबाब चिनी कंकोळ.
त्रिफळा हवाय का आता?
त्रिफळा मी टाकत नाही हो कधी.
त्रिफळा ऍसिडिक वस्तू होती, म्हणजे त्रिफळा चूर्ण जे खातो आपण मेडिकलमध्ये
ही आहे 200 रुपयाला 50 ग्राम.
हिरडा,
तिचा फोडून वास बघायचा,
ऍसिडिटी झाल्यानंतर,
आवळा, बेडा
फोडून वास घेतल्यानंतर कळतं ते
त्रिफळा
ते वेगळं.
काय कामाचं आहे ते.
वेगळं, ते वेगळं.
मग
हे त्रिफळा चूर्ण आपण जे खातो मेडिकल मधनं घेऊन ऍसिडिटी झाली की, हे त्याचा रॉ आहे.
वास बघा त्याचा,
त्याच्यामध्ये हिरडा, आवळा, बेडा हेच असतं.
वास
त्याला
ते सगळे
मस्त येतोय, एकदम
वास असतो. मसाल्याला टाकतात ती
हा रॉ आहे प्रॉपर.
मसालेदार वास येतोय.
1 किलोला 20 ग्रॅम टाकतात.
हा फक्त त्रिफळा. हा मसाला खराब करत नाही आणि तुम्हाला ऍसिडिटी होऊ देत नाही, तिखटपणा झाला.
3 1 किलोचा मसाला, मिरचीचा मसाला असेल तर त्याला 50 ग्रॅम टाकून द्यायची.
ओके.
लसण टाकत तर टाकू नका.
मी नाही कधी
हे मसाला सोडून अजून दुसरं कशात यूज करू शकतो आपण?
खोबरं हवंय का?
खोबरं अर्धा किलो.
मसाला मग हे फिशला म्हणा, फिशला याचे पावडर
ओके.
जायफळ,
ओके, म्हणजे नॉनव्हेज मध्ये वगैरे यूज
करून मॅरिनेट करता येतो. हो,
दगडफूल
करू शकतो आपण.
नॉनव्हेज साठी याचा यूज होतो बरं चांगला.
ओके.
इकडे गावरान मटकी आहे,
जे राहिलं तेच विचारतोय मी.
ही 12 महिने तुम्हाला गावरान मटकी मिळेल.
तर मी फक्त सजेस्ट करतोय, बाकी काही नाही.
रॉयची मटकी येते ही. ही घेतली 240 रुपये किलो आहे. मटकी बघू शकता तुम्ही,
नाही, ठीक आहे, आता संपत आता त्याला.
एकदम फ्रेश आहे.
एकदम बारीक येईल ती. गावरान मटकी येते ही, 240 रुपये किलो आहे.
बारीक.
यातलं काही
240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
ओके.
आता हा बेळगाव मसूर येतो आपल्याकडे, आपण एकदम गावरान येतो, 160 रुपये किलो.
ते पावशेर तमालपत्र वगैरे पण बनवताना करून दाखवलं मी. दगडफूल वगैरे असं नाही दाखवलं, जे आहे ते दाखवलं.
एकदम बारीक येईल, गावरान मसूर येतो.
एकदम डाळी वगैरे पण मस्त, हे पण सगळं स्वच्छ आहे, म्हणजे खडे वगैरे काही नाहीये.
हो हो हो. मटकी डाळ आहे, खपली गावाचा लापशी रवा आहे हा.
लापशी रवा.
हो, हा घेतला, हा 160 रुपये किलो आहे.
ओके.
हा गुळा.
गुळामध्ये हा आपल्याकडे विदाऊट केमिकलचा गुळ येतो,
आणि हा मसूर.
पुणे तुमची यादी ना.
80 रुपये किलो. हा चहासाठी तुम्ही वापरू शकता.
ऐका ना, तुमची यादी मोजून घ्या.
ह्याला म्हणजे जे आपण चहा फुटतो, दूध फुटतो, तर ते काय फुटणार नाही आणि ह्या गुळाने.
या पुढे.
ह्या गुळाने फुटणार नाही चहा वगैरे.
हो. परत आपल्याकडे हा कोल्हापुरी गुळ येतो, कराडचा गुळ येतो, लाल आहे, पिवळा आहे,
बेळगाव मसूर येतो.
एकदम ओरिजिनल आहेत का हे गुळ?
एकदम ओरिजिनल.
म्हणजे कलर वगैरे दिसतोय तर त्याच्यामध्ये कलर वगैरे काही नाही.
हो, कलर वगैरे नाही, नाही.
ओके. आपण इथे मसाले बघितलेलेच आहेत. खूप फ्रेश आणि खूप सुंदर असे मसाले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला कीड वगैरे कुठे सापडणार नाही किंवा घाण वगैरे काही नाही, जास्त निवडायचीही गरज नाहीये.
पहिल्यांदा खाती ते मी जे यादीतले धने कुठे
मिरच्यांपासून मसाल्यापर्यंतचे रेटही खूप छान आहे.
दिले ना 1.5 पावशेर.
तर thank you sir, तुम्ही एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल शॉपची.
हो हो, Welcome.
तर ह्या शॉपला येऊन इथे खरेदी करायची असेल मसाल्यांची तर Address वगैरे तुम्ही तुमचा सांगा.
लवंग, दालचिनी, काळी मिरची, जिरं,
जर का आपण आता पुढे बघितलं तर इथे काका हलवाई म्हणून शॉप येईल.
ओके.
काका हलवाई आणि मारणे हाईट्स म्हणून एक मोठी बिल्डिंग दिसते, त्या दोन्हीच्या मध्ये जी मोकळी जागा आहे तर त्या मोकळ्या जागेमध्ये आपलं आता दुकान आहे.
मसाला विलायची, हिरवी इलायची, जायपत्री, जायपत्री, बादलफूल, नाकेश्वर, त्रिफळा, तमालपत्र, खडा हिंग, जायफळ,
तुळशीबागेचा एंट्रन्स जो आहे समोर, तर त्याच्याबरोबर एक्झॅक्ट बॅक साईडला ही दुकानं आता इथे आहेत. ही दुकानं पहिली होते ते टिळक पुतळ्याच्या शेजारी होती तिथे, हा, तर ती आता इथे आहेत.
बडीशेप,
एक.